नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश हाजगुडे, आधुनिक शेती आणि उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आत्ता मार्च महिन्याची पाच तारीख सुरू आहे आणि या वर्षीच्या उन्हाळ्याच्या सीझनमधील आपल्या बियाचा पहिला प्लॉट जाण्याचं चालू आहे. आपण यापूर्वी पण कोथिंबीरचे भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत, पण आजचा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे आजच्या डेटमध्ये कोथिंबीरला दरवर्षीच्या तुलनेमध्ये म्हणावा तसा कमीच भाव आहे. साधारण आपला जो प्लॉट दिलेला आहे तो कमी भावामध्ये दिलेला असूनसुद्धा आपली कोथिंबीर इतर पिकांपेक्षा कशी परवडते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हे जे दिलेलं कोथिंबीरचा प्लॉट आहे, साधारण एक एकरचा प्लॉट आहे. त्या प्लॉटमध्ये आपले काल एकशे एकोणसत्तर कॅरेट गेलेले आहेत आणि आज साधारण जे कॅरेट निघणार आहेत तर त्याच्यामध्ये टोटल कॅरेट आपले एक चारशे एकोणतीस ते साडेचारशे कॅरेटच्या आसपास कॅरेट निघण्याचा अंदाज आहे. कॅरेट पूर्ण भरल्यानंतर मी या व्हिडिओमध्ये आकडा तो टाकणारच आहे, टोटल कॅरेट किती भरलेत आणि आपण जी खरी असेल तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मित्रांनो, बरेच शेतकरी इतर पिकं आपण पारंपरिक करतो, आपण यापूर्वी पण त्याच्याविषयी बोललेलो आहे की हरभरा वगैरे पिकं घेतो, तर त्याची काय परिस्थिती हो होते हे शेतकऱ्याला काही वेगळं सांगण्याची गरज नाही. परंतु कोथिंबीर एक असं पीक आहे, काही जण याला सट्टा जरी म्हणत असतील तरीसुद्धा आपली कोथिंबीर कशी परवडते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथं शेतकरी पण समोरून येत आहेत, हे आपले मित्रच आहेत अभिजित. तर आपली जी कोथिंबीर आहे हे आज कितवा दिवस आहे साधारण याला?
अडतीस
अडतीसावा दिवस आहे ना. आणि याच्यासाठी खर्च किती झालेला आहे आपला एक एकरसाठी?
अठरा एकोणीस हजार रुपये खर्च झाला.
अठरा एकोणीस क कधी कधी आपला एक वीस पंचवीस हजार पण मॅक्सिमम खर्च होतो.
हा,
आणि आज जी आपली कोथिंबीर दिलेली आहे ती काय भावाने दिलेली आहे?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशीने दिले आहे का? एक साधारणपणे जर गणित केलं तर आणि कॅरेट आत्ता आपण किती होतील आपण तसा अंदाज लावलेला आहे आणि समोर जे लेबरचे मुकदम आहेत तर त्यांनासुद्धा आपण कॅरेटचा अंदाज विचारणार आहोत. साडेचारशे जरी कॅरेट झाले तर एक सत्तर हजार प्लस आपले एक बिल होते किंवा पैसे होत आहेत. मग त्याच्यामध्ये खर्च वजा जाता एक पन्नास एक हजार रुपयेमध्ये आपल्याला सध्या राहत आहेत. आणि कोथिंबीरचा हा जो भाव आहे एकशे ऐंशी रुपये आहे किंवा काही ठिकाणी दीडशे रुपयेसुद्धा शेतकऱ्यांना मिळतो आहे. तर हा जो भाव आहे तर हा दरवर्षी तुलने तुलनेमध्ये कमीच आहे ना?
कमी आहे.
हां, तरी भविष्यामध्ये भाव यावर्षी उन्हाळ्यामध्ये चांगला मिळण्याची शक्यतासुद्धा आहे. पण साधारण बरेच शेतकरी म्हणतात की कोथिंबीर परवडत नाही, तर या कमी भावामध्ये सुद्धा कोथिंबीर तुम्हाला परवडली का नाही?
बरोबर.
चालते, आपण मुकदम समोर थांबलेत, त्यांनासुद्धा विचारू, त्यांचं आता रोजचं काढणीचं काम असतं, त्यांना त्यांचा अनुभव विचारू की एक कोथिंबीर कशी आहे, माल किती निघणार आहे आणि खरं परवडतं का नाही. तर मुकदम, ही आपली कोथिंबीर कुठल्या कुठल्या मार्केटला जाते बरं?
ही चौकट जाते मुंबई, वाशी, इंदूर, कर्नाटक,
हां, हं.
हैदराबाद, निजामाबाद, औरंगाबाद पूर्ण.
निजामाबाद हे सगळ्या मार्केटला जाते. बरं, आणि हे कोथिंबीरचं व्हरायटी कोणत्या कुठल्या जातीची कोथिंबीर आहे?
ही काष्टी गावरान बी आहे.
कास्ती गावरान बी आहे ना?
हां, सुगंध ह्या गावरान.
सुगंध कसा आहे? आणि ह्या कोथिंबीरला मागणी कशी आहे मार्केटला?
मार्केटला ह्या दुसऱ्या ह्याच्यापेक्षा ह्याला मार्केट जास्त आहे.
मार्केट जास्त आहे. म्हणजे आपल्या भागात जे कास्ती गावरान म्हणजे फेमस कोथिंबीर आहे त्याला कुठल्याही मार्केटला गेलं तर चार पैसे वाढून मिळतात.
हम्म, बरं. हां, वाढून मिळते.
आता तुम्ही बघता एक एकर तर क्षेत्र आहे आपलं, याच्यामध्ये किती कॅरेट निघतील? आता आमचा अनुभव तर सांगतोय की एक चारशे प्लस निघतील. तुमच्या मनाप्रमाणे किती कॅरेट निघू शकतील यावेळेस टोटल क्षेत्रामध्ये?
चारशे तीस ते साडेचारशे पर्यंत.
साडेचारशेपर्यंत. बरं बरं. आणि आता बरेच शेतकरी म्हणतात की कोथिंबीर परवडत नाही. आजच्या डेटमध्ये भाव काय भावाने घेतलेली आहे कोथिंबीर?
एकशे ऐंशी रुपये कॅरेट.
एकशे ऐंशी रुपये कॅरेटप्रमाणे. आणि साडेचारशे कॅरेट म्हणलं तर एक सत्तर हजाराच्या पुढं पैसे होत आहेत.
हो,
खर्च वजाचा पन्नास हजार तर शिल्लक राहतील की शेतकऱ्याला परवडते का नाही?
आरामशीर परवडते, एक नंबर परवडते.
बरं बरं बरं. आणि किती वर्षापासून काढणीचं काम करताय तुम्ही?
काढणीचं कमसे कम एक पंधरा वर्षापासून काम हम्म.
पंधरा वर्षापासून काढणी करताय. म्हणजे भरपूर शेतकऱ्याचं काढणी केलेली असेल. शेतकऱ्याचं म्हणणं काय, तर कोथिंबीर परवडणारं पीक आहे का नाही परवडणारं?
परवडणारं पीक आहे शेतकऱ्याला.
आणि किती दिवसात साधारण कोथिंबीर निघते पेरल्यापासून?
ही सदोतीस दिवसात निघून जाते.
सदोतीस दिवसामध्ये निघून जाते.
हां,
बरं बरं. आणि सगळ्यात मोठा प्रश्न ह्या वर्षीचा हे आहे की कोथिंबीरला अजून तर भाव वाढलेले नाहीत, भविष्यामध्ये भाव कसे राहतील या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये?
पुढच्या महिन्यातच भाव वाढायची शक्यता आहे.
पुढच्या महिन्यामध्ये कितीपर्यंत जाईल की एका कॅरेटला?
हां, चारशे पाचशे रुपयाचे कॅरेट होईल.
चारशे पाचशे रुपये कॅरेट. आणि एका कॅरेटचं एक साधारण किती पेंड्या भरता एका कॅरेटमध्ये?
बत्तीस पेंड्या,
बत्तीस पेंड्या. आणि कॅरेटचं वजन एक अंदाजे किती होत असेल?
साधारण नऊ किलो.
नऊ किलो दहा किलोच्या आसपास.
हां हां, नऊ किलो.
पेंड दाखवा बरं, केवढी असते पेंडी आपली. पाहू शकतो मित्रांनो, हे अशा प्रकारची पेंडी बांधली जाते. आणि ह्या बत्तीस पेंड्या किती कॅरेट असतील तुमचे तरी एक पेंडी कमी नाही ना एक पेंडी जास्त नाही, असे बत्तीस पेंड्याच एका कॅरेटमध्ये भरल्या जातात. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हिरवीगार कोथिंबीर आहे. कोथिंबीर आम्ही लागवड करतो म्हणून तुम्हाला दाखवतोय. कोथिंबीर हे पीक साधारण सव्वा महिना म्हणू शकतो, सव्वा महिन्याचं पीक आहे आणि परवडणारं पीक आहे. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्याकडे यावर्षी पाणी आहे त्या शेतकऱ्यांचं म्हणजे कल्याण म्हणता तुम्ही, भरपूर पैसा तर होणारच आहे. कमीत कमी लॉसमध्ये तर जे कधीमध्ये लॉसमध्ये जाते एखाद्या वेळेस भाव नसतो, तर ह्या वर्षी ती परिस्थिती राहणार नाही. ज्याच्याकडे पाणी आहे त्याने अवश्य कोथिंबीर पेरावी आणि कोथिंबीर पेरल्यानंतर नक्कीच तुमचे चार पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, यावर्षी तुम्हालाही कोथिंबीर लागवड करायची असेल आणि त्याच्यासाठी मार्केटमध्ये ज्या कोथिंबीरला चांगला भाव मिळतो अशा कास्ती गावरान कोथिंबीरचं खात्रीशीर बियाणं जर पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल करू शकता. बियाणं घेतल्यानंतर तुम्हाला संपूर्ण लागवडपासून ते विक्रीपर्यंत मार्गदर्शन केलं जातं. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर यावर्षी उन्हाळ्यामध्ये एप्रिल मे महिन्यामध्ये कोथिंबीरला काय भाव मिळतील हे सुद्धा तुमचा अंदाज कमेंट करून सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना सुद्धा एक भावाचा अंदाज येईल आणि कोथिंबीर लागवड करण्यासाठी फायदा होईल.